तू बसायला आली खाली? इथे बसायचं? घरी नाही जायचं? घरी नाही जायचं? नाही जायचं? इथेच राहायचं? काय बशा, चल राऊंड मारायला चल. मम्मा राऊंड मारते ना, चल पटकन. तिकडे नाही, तिकडे करायचे शतपावली. चल. अरे पाठीमागेच पडशील तू, तिकडे नको जाऊ. चल आपण तिकडे चालत चालत जाऊ, जुजूकडे जाऊ, जुजूकडे. इकडून चल. हा चल इकडून. हो जुजूत जायचे, चल चल. थांब, समोर बघून. मला पण येऊ दे ना. समोर बघून चल, खाली बघून चल. खाली पाणी आहे ना. अरे पाणी नको उडू माझ्या अंगावर. बोट पकड, पकड मामाचा बोट. चल आता हळू चल, पळू नको. समोर पाणी आहे, पाण्यात नको जाऊ ना तू. पाऊस येणार आहे. हम्म, पाऊस येणार आहे, पाऊस पाऊस पाऊस. समोर बघ, पडायचंय का? नाही ना? समोर बघ मग. भूर आली, थांब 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 थांब, थांबून घे, थांबून घे. हा चल आता, सावकाश सावकाश. अरे हळू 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 येशू हळू. अरे सावकाश चल ना. अरे बेबी, पावसाने ओलं झालंय सगळं. तुला मम्मा काय बोलतीये? हो चल आता पिलो, सावकाश चल ग, बघून चल. हा थांबत थांबत चल. हो असं हळूहळू चल, हळूहळू. एवढं नाचत नाचत नको चालू बेटा, पडशील ना. सगळीकडे पावसाने ओलं झालंय. तुला काय काय नाही करायची आज? काय काय नाही करायची? समोर बघून चल, खाली बघ, खाली बघ, खाली बघ. हम्म चल.
समोर बघ, हळूहळू चल. खाली पाणी आहे ना पावसाचं. ते बघ तिकडे गणपती बाप्पा बसणार आहे. तुला माहिती आहे का गणपती बाप्पा कुठे बसणार आहे? ते बघ गणपती बाप्पाचं डेकोरेशन करताय सगळे. बघ मी दाखवते तुला, चल चल मी दाखवते, चल सावकाश चल. तू थकली नाही ना आज, म्हणून झोपायचं नाही तुला. हे बघ इकडे बसणार आहे गणपती बाप्पा. बघ किती छान छान डेकोरेशन करताय. बघ कसे लाईट लागले तिकडे. चल मी दाखवते तुला, चल. परवा येईल गणपती बाप्पा, गणपती बाप्पा परवा येईल. अरे तिकडे नाही जाऊ बेटा, तिकडे नाही जाऊ आता. नाही हे दादा बघ बरं खाली खेळताय, तू वरती का बरं जातीये? इथेच खेळा खाली. वरती वरती पाऊस आहे, ओलं झालंय सगळं. हा तिकडे नाही, इकडे हे फुल घे धर, इकडे हे फुल घे तुला. तिकडे पावसाने ओलं झालंय, नको जाऊस तिकडे. इथेच खेळ, इथे राऊंड मार थोडस, वरती जायचं मग आपल्याला. ते बघ तिथे गणपती बाप्पा बसणार आहे, तुला दाखवू का? Hello, good evening, thank you. येशूचा छान व्लॉग पण अपलोड केला आहे सिंहगडचा, तो पण बघा. आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा. हे घे बेटा. ए गणपती बाप्पा कुठे बसणार आहे दाखव ग. इकडे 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 बसणार आहे गणपती बाप्पा, इकडे चल आपण बघू. चल काय काय डेकोरेशन केलं बघून, चल आपण दाखवू सगळ्यांना. चल चल कुठे बसणार आहे गणपती बाप्पा? ते बघ कसे लाईट लागलेत, लाईट बघ बरं, बघ कसे लाईट लागलेत. इथे बसणार आहे गणपती बाप्पा. हो अरे अरे समोर समोर समोर, हो इथे बसणार आहे बघ गणपती बाप्पा, बघ बरं. हाँ जी आती है हिंदी हमको. Okay bye bye, good night. इथे नाही खेळू बेटा, इथे खेळ ना तू. अरे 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 हळू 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 हळू. हम छत्रपति संभाजीनगर से है.
हळू पडशील. अच्छा, तो हम हिंदी में भी बात कर सकते हैं, कोई बात नहीं. आपको नहीं समझ में आती मराठी तो. हम मुंबई से नहीं है, छत्रपति संभाजीनगर से है. यशू बेबी, तिकडे पावसाचं पाणी आहे ना, ओलं झालंय, तिकडे नाही जायचं. यशू, तिकडे भाऊ आलाय बरं का, मी चालली. इकडे बघ, इकडे बघ. छी झाली तिथे, काऊनी शिशी केली तिथे. एवढ्या रात्री गार्डन मध्ये झुझू खेळणार आहे का तू? सावकाश उतर खाली आता. हा, मम्माचा हात पकड. हात न पकड तर जम्प नाही करायची. लागतं ना मग. चलायचं आता घरी चलायचं. तुला आज गाई गाई नाही करायची का? कुठे बसायचं? नाही, तिथे पावसाचं पाणी आहे, तिथे पावसाचं पाणी आहे. दादा सायकल खेळतोय. हमारे मराठी में बहन को बहीण बोलते हैं, बहीण. हिंदी और मराठी में ऑलमोस्ट सेम ही है, थोड़ा सा डिफरेंस है. दादा सायकल खेळतोय. तुझी सायकल आहे ना घरी? इकडून चाल, इकडून चाल बेबी, इकडून चाल. चल आता घरी जायचं. आता घरी जाऊ आपण. चल इकडे, इकडे, इकडे चल, रिटर्न परत गार्डन कडे चल. अरे चल, दादा घरी जातोय. ते बघ कोण आलं गार्डन मध्ये. चल, पापा आले, चल. पापा सायकल घेऊन आले. नको, ते गळ्यातलं तुटून जाईल बेटा, असं नाही करू. चल, दीदी पण आली बघ राऊंड मारायला. हाय कर दीदीला. दीदीला म्हणा हाय. आज तिला झोपायचं नव्हतं, आली ती खाली. चल समोर बघ.
हे कोण आहे? कावकाव आहे हा, कावकाव आहे. डस्टबिन आहे ग ती. कावकाव नाही, डस्टबिन आहे ती, डस्टबिन. त्याच्यामध्ये कचरा टाकतात, कचरा कचरा टाकतात त्यामध्ये. हम्म, कचरा टाकतात.
दादा दिसते तुला? दादा दिसते मी तुला? दादा दिसते का?
दीदी आहे.
बॉय नाहीये दादा.
दीदीला हाय कर बरं. दीदी हाय. दीदीला पा दे, पा दे दीदीला. तसा नाही, असा असा इकडे बघ, असा पा दे, असा दे.
मला
येशू चल आता पाऊस येतोय, चल आता पाऊस येतोय, पाऊस येतोय, चल आता तिकडे लिफ्ट कडे चल. लिफ्ट कुठे आहे? कुठे लिफ्ट? चल चल. हे लाईट बघ किती छान छान लाईट लागली इथे. गणपती बाप्पा बसणार आहे बघ. हो, गणपती बाप्पा बसणार आहे. गणपती बाप्पा बसायचे म्हणून तयारी करताय सगळेजण. हाँ जी, मेरा चॅनल है यशस्वी व्लॉग्स बोल के. यशू डॉगी बघ, डॉगी बघ, इकडे येणार नाही ना? बघतो. बापरे, असं डॉगी बघ, इथून इथूनच बघ, दुरूनच बघ. तुला भीती वाटते ना, तिकडे नको जाऊ. बघ तो कसा बघतोय तुला, कसं बघतोय ग डॉगी. मावशीकडे डॉगी, छोटू छोटू डॉगी बघ कसं डॉगी, छोटू छोटू बघ कसा बसलाय तो. चल तो पकडेल आपल्याला, चल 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 लवकर. हम्म, तो बुबू पकडेल आपल्याला, चल. भीती वाटते ना तुला? हम्म, चल लिफ्टचं बटन दाबा, चल चल आता, चल पिल्लू.
हाँ जी, Join कर लो. मैंने बेबी के बहुत अच्छे अच्छे व्लॉग और शॉर्ट वीडियोस डाले हैं. चल, आपण आता घरी जाऊन बोलूया. चल, लिफ्ट आली पिल्लू, चल. डॉग येईल तुझ्या अंगावर. चल चल, लिफ्ट आली आता, चल चल ना, आली ग. चलो, बाय बाय, गुड नाईट. आता काही काही करायची घरी जाऊन, ठीक आहे? चलो, सावकाश. इतनी भी बुरी नहीं बोल रहे हो आप मराठी, ठीक बोल रहे हो. थांब, मी तुझी शूज काढते, थांब. तुझी शूज काढते मी. शूज शूज नाही घातले तू आज, सँडल घातलीये. हम्म, तू सँडल घातलीये. पावसाने ओली केली ना? पावसाच्या पाण्यात गेली होती ना तू? आता घरी जाऊन हँडवॉश करायची लगेच. चल. पापा कुठे आहेत? शोध, कुठे आहेत पापा बघ. मी लाईट लाव, लाईट लाव. ओके, मी लाईट लावते, थांब. पप्पांना सांग, पप्पा मी आली. पप्पांना सांग मी आली म्हणा. पप्पा, पप्पा झोपलेत. पप्पांना ऑफिस आहे. आता काय झालं? कुठे जायचं? पप्पाकडे जायचं? जा ना मग, जा तू, आवाज दे पप्पांना. नॉक नॉक कर, नॉक नॉक कर ना.